नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे लाटीव वडी, माझ्या मावशीची रेसिपी. तर ह्याच्यासाठी मी इथं कढई ठेवली गरम करायला गॅसवरती. तर इथं मी अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, 1 चमचा धने आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा बडीशेप घेतलेला आहे. तर हे याच्यात टाकून घेते. आणि हे आता मी भाजून घेते. चांगलं भाजून झालं, आता हे काढून घेते. आता याच्यामध्ये हे सुकं खोबरं घेतलंय मी खिसून, ते घेते. आता हे पण भाजून घेते. हे बघा, खोबरं पण मी हलक्या रंगावरती भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं थंड होऊन देते, गॅस बंद करून घेते. आता तीळ आणि ते मसाला थंड होतोय तोपर्यंत पीठ मळून घेऊ. तेथे इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हा 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि इथं अर्धी ते पाऊण वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, जे अर्धी वाटीला थोडंसं जास्त. आता हे मिसळून घेते. आणि इथं मी मसाले घेतलेले आहेत, हळद, लाल तिखट, मीठ, तीळ आणि ओवा. आणि हे हिंग. आता हे सगळं मिक्स करून घेते. इथे मी तेल कडवायला ठेवलेलं आहे 1 चमचा. आता याच्यात तेल ओतून घेतलं. उलातण्याला मिसळते आधी. आता हे सगळं चोळून घेते, तेल आणि पीठ एकत्र करून घेते. आता हे मिसळून झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी ओतून घेऊन घट्ट असं गोळा मळून घेते याचा. आता पीठ मी असं मळून ठेवलं आहे, एक 10 मिनटं आपण असं झाकून ठेवू आता ह्याला. आता मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्ये ओतून घेते मी तीळ, जिरे, धणे आणि बडीशेप. हे थोडंसं मी मिक्सरला फिरवून घेतलं. आता याच्यामध्ये मिरची टाकून घेते. हे 2 मिरची आहेत कमी तिखटावाल्या आणि हे लसूण.
आणि इथं मी थोडीशी हिंग, मीठ, ही तिखट मिरचीची पावडर आहे आणि ही लाल मिरची पावडर कलरची. आता हे सगळं मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घेते. आता हे असं वाटून घेतलं मी. आता एका ताटामध्ये काढून घेते. आता हे ताटामध्ये मी काढून घेतलं. आता हे खोबरं खिसलेलं हे असंच टाकून घेते मी, हातानेच बारीक करते कारण बारक्या खिसणीच खिसलेलं आहे ना. हे सगळं टाकून घेते. आता हे 2 चमचे कराळ्याची चटणी, माझ्याकडे तयार चटणी आहे, आणि कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता हे सगळं मिक्स करून घेतलं. आता आपण लाटी लाटून घेऊ. आता त्या पिठातला एक गोळा मी काढून घेतला. आता हे लाटून घेते. ताट घेतले मी, ताटावरती लाटून घेते. पीठ न लावताच लाटून घेते. सगळ्या बाजूने मी एकसारखं लाटून घेतलं बघा अशा प्रकारे. आता हा मसाला सगळ्या याच्यावरती लावून घेते. आणि अलगद असं दाबून घेते. आता ह्याला इकडून असं दुमडून घेते, दाबत दाबत असे दुमडून घेते. इथं मी थोडंसं पाणी लावते म्हणजे चांगली चिटकून बसेल.
आता हे कापून घेते. हे बघा कशा झाल्यात आपल्या वड्या. आता अशा सगळ्या मी करून घेते. दुसरी पण लाटी लाटून घेते. आता इथे खाली पाणी ठेवले मी, त्याच्यावरती चाळण ठेवली आणि चाळणीला तेल लावून घेतलं आणि आता ह्या सगळ्या अशा वड्या कापून घेतलेल्या ठेवलेत. आता हे उकडून घेऊया 15 मिनटं. झाकण झाकून ठेवते आणि 15 मिनटं उकडून घेते. हा बघा, अशा प्रकारे 15 ते 15 मिनटं मी उकडून घेतल्या आणि पूर्णपणे थंड करून घेतल्या. आता तळून घेऊ. आता इथं कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. आता ही वडी याच्यात सोडून घेते. आता मध्यम गॅसवरती तळून घेऊ वडी. आता ही जी दुसरी बाजू पलटी मारून घेते. हे बघा, आता अशा तळून घेतल्या. आता ह्या काढून घेते. आता अशा सगळ्या तळून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. मी एवढ्याच तळल्या आहेत, थोड्या वड्या मी शिल्लक ठेवल्या आहेत, त्या मी नंतर गरम गरम तळणार आहे, कारण ह्या वड्या गरम गरमच छान लागतात. तर अशा प्रकारे आपल्या वड्या तयार आहेत. हे बघा कशा छान तळल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला जर हे आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.